श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 16 एप्रिलला आलेली आहे ती नवीन वर्षातील पहिली sankashti chaturthi आणि ह्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय देखील करायचे. तर बघा, संकष्टी चतुर्थीची तिथी ही 16 एप्रिल रोजी दुपारी 1:16 सुरू होणार आहे आणि 17 एप्रिलला दुपारी 3:23 संपणार आहे. त्यामुळे संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला 16 एप्रिललाच करायचं आहे. तर अशा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एका ठिकाणी फक्त एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडीअडचणी, दुःखे नष्ट व्हावी, त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, तर यासाठी आपल्याला असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा, आता प्रत्येक आई वडिलांचं एक स्वप्न असतं, प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपला मुलगा मोठा व्हावा. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो या दिवशी आवर्जून लावायचा आहे. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहे, सर्वांचे लाडके असे बाप्पा आहेत. गणपती बाप्पा हे सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता आहे, त्याचप्रमाणे बुद्धिदाता आणि मंगलदाता आहे, विद्येचे दाता आहे. गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी जास्त नियम सुद्धा नाहीत. सर्व देवी देवतांमध्ये बुद्धिमान देवता म्हणजे आपले गणपती बाप्पा गणराया. तर गणपती बाप्पा या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल रंगाचे वस्त्र जे आहे, कपडे जे आहेत तर ते आपल्याला परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर याची आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. मूर्तीला आपल्याला सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे, त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने स्नान घालायचं आहे. यानंतर आपल्याला बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं आहे, अष्टगंध अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला लाल रंगाचं जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू म्हणजेच मोतीचूरचे लाडू अर्पण करायचे आहे. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरी देखील चालणार आहे. यानंतर विधिवत पूजन करून झाल्यावरती आपल्याला आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय सकाळी 12 पर्यंत किंवा संध्याकाळी 6:30 नंतर तुम्ही रात्री अगदी 11-12 वाजेपर्यंत सुद्धा हा दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आवर्जून लावू शकता. आता मुलं लहान असतील किंवा मोठी असतील तर कुणासाठीही हा उपाय करता येतो. लहान मुले असेल, सतत चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल, किरकिरपणा करत असेल किंवा त्यांना नजरदोष लागलेला असेल तर शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्यांना वाचलेलं लक्षात राहत नसेल, स्मरणशक्ती कमजोर असते, खूप अभ्यास करूनही एखाद्या वेळेस परीक्षेच्या वेळेला सर्व काही आपली मुलं जर विसरत असेल, त्यांना लिहित केलेला अभ्यास आठवत नसेल, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल किंवा काही जी लोक आहेत तर ते आपल्या मुलांचं तोंड देखील कौतुक करतात. बघा, आपण म्हणतो ना माझा मुलगा हुशार आहे असं तसं आपण बोलत असतो, परंतु मनामध्ये मात्र त्यांच्या आपल्या मुलांबद्दल वाईट भावना असते आणि यातून नजर दोष जो आहे तर तो निर्माण होत असतो. मुलं सतत आजारी पडतात किंवा काही मुलं जी आहेत तर ती वाईट गोष्टींच्या आहारी जातात, व्यसनाधीन होतात. तर यासाठी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकता. मुले जर कुठे नोकरी शोधत आहे आणि मनासारखी त्यांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरी मध्ये प्रमोशन मिळत नाही, एखाद्या गोष्टीमध्ये सतत त्यांना अपयश जे आहे तर ते मिळत असतं. एखाद्या परीक्षेचा अभ्यास करतात परंतु त्या परीक्षेमध्ये त्यांना म्हणावं तसं यश मिळत नसेल तरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तुम्ही करू शकता. हा उपाय आई करू शकते, वडील करू शकतात किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने केला तरी देखील चालणार आहे. किंवा मुलं जर स्वतः करण्यासारखी असेल तर त्यांनी स्वतः हा उपाय केला तरी देखील चालेल. आता गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धिदाता आहेत, त्यामुळे आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मातीचा दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. पणती घेतली तरी पण चालेल. मातीचा दिवा हा सकारात्मक असतो आणि अत्यंत शुभ मानला जातो. दिवा हा व्यवस्थित घ्यायचा आहे, कुठेही खंडित झालेला किंवा तुटलेला फुटलेला घेऊ नका किंवा ज्यामधून तेल पाझरत आहे असा दिवा सुद्धा घेऊ नका. वापरलेला दिवा जो आहे तर तो स्वच्छ घासून पुसून तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल जे आहे तर ते त्या तेलामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहे आणि काळी मोहरी टाकायची आहे. परंतु आपल्याला एक लक्षात घ्या की मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. आता आपल्याकडे जर मोहरीचं तेल नसेलच तर मग आपण तूप सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता, परंतु हा प्रयत्न करा की या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्याच तेलाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. आणि पिवळी मोहरी यासाठी टाकायचे आहे की पिवळी मोहरी ही नकारात्मक गोष्टी, वाईट बाधा, नजर बाधा जी आहे तर ती नष्ट करत असते. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये एक दुहेरी कापसाची वात आपल्याला लावायची आहे आणि ही वात आपण ज्यावेळी वळतो बनवतो त्यावेळेला आपल्याला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ती लावायचं आहे आणि ती लाल पिवळी आपल्याला वात करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं तर थोडंसं कुंकू हळद घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप आपल्याला मिक्स करायचं आहे किंवा पाणी घातलं, गुलाबजल टाकलं, गंगाजल टाकलं तरी सुद्धा तुम्ही ओलं करण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे छोटासा आणि त्या स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 डॉट द्यायचे आहे. साईडला 2-2 लाईन उभ्या रेषा वडायच्या आहे आणि त्याचबरोबर त्या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी आपल्याला हा जो दिवा आहे तर दिवा ठेवायचा आहे. त्या अगोदर आपल्याला स्वस्तिकचं देखील पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, पाकळ्या अर्पण करायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला त्या स्वस्तिकवरती प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे जे असतात आणि थोडासा कापूर जो आहे तर तो सुद्धा टाकायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर बाप्पांना हात जोडून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपली जी काय इच्छा मनोकामना आहे, आपल्या मुलांबाबतीत जी काय समस्या अडचण असेल तर ती अगदी कळकळीने तळमळीने बाप्पांना सांगायची आहे, व्यक्त करायची आहे आणि ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपण गणपती बाप्पांकडे प्रार्थना देखील करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांसमोर आसनावरती बसायचं आहे आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशन सूत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षम जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम पठण करताना फलश्रुती देखील तुम्हाला म्हणायची आहे. जे 11 वेळा करणार आहेत त्यांनी 11व्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे आणि ज्यांनी एक वेळा केलं तर त्यांनी एकदा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे आणि शेवटी आपल्याला लास्टला फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षम आणि संकट नाशन सूत्र जे आहे तर ते आपल्याला म्हणायचंच आहे, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त दिवा लावला म्हणजे सगळं झालं असं नाही, आपल्याला सेवा करणं देखील तितकंच गरजेचं असतं. तर आपल्याला या दोन गोष्टीचं आवर्जून पठण करायचं आहे. जर आपलं मूल आपल्या जवळ असेल तर आपण हा उपाय करू शकता. मुलांकडून जरी आपण गणपती अथर्व शीर्षम आणि संकटनाशन सूत्र पठण करून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा आपण स्वतः हा सुद्धा पठण केलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे आपली मुलं जर आता आपल्यापासून म्हणजे दूर असेल, शिक्षणासाठी बाहेरगावी असेल तर आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता एकापेक्षा जर जास्त मुलं असतील तर आपल्याला तेवढे दिवे, जसं की 2 मुलं असतील 2 दिवे घ्या, 3 मुलं असतील 3 दिवे घ्यायचे आहे आणि प्रत्येक मुलांच्या नावाने आपल्याला हा एक दीपक जो आहे, दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर त्या मुलाचं नाव घेऊन मुलांच्या बाबतीत जी काही समस्या आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांना अगदी कळकळीने सांगायची आहे. आता जर तुम्हाला पिरियड्स असेल तर मग या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही किंवा पावित्र्य सांभाळून आजी काकू किंवा वडिलांनी केला तरीही चालेल. सुतक असेल तर कुणीही उपाय करू नका. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि या दिवसापासून सलग तुम्हाला 21 दिवस आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचा आहे. पहिल्या दिवशी जर आपण हा उपाय सकाळी केला तर 21 दिवस आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेला आपण पहिल्या दिवशी हा उपाय केला त्याच वेळेमध्ये आपल्याला सलग 21 दिवस उपाय करायचा आहे. त्यांनी सायंकाळी केला, संध्याकाळी केला, त्यांनी संध्याकाळी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता समजा जर काही कारणाने मध्येच काही अडचण आली, सुतक आलं किंवा पिरियड्स आला तर तेवढ्या दिवसांचा तुम्हाला गॅप टाकायचा आहे. पिरियड्स आला तर 5 दिवसांचा गॅप टाका, ते दिवस स्किप करा आणि समोर तुम्ही पहिले जे दिवस आहेत तर ते धरून समोर तुम्ही काउंट करू शकता. परंतु मध्ये जर सुतक आलं तर मग तुमचा उपाय तो तिथे संपला, तो तुम्हाला सोडून द्यायचा आहे. कारण जास्त दिवस थंड पडतो तर ती सेवा रुजू होत नाही. त्यामुळे सुतक जर आलं तर सेवा पूर्ण तुम्हाला थांबवायची आहे आणि परत तुम्हाला नव्याने मग दुसऱ्या महिन्यात चतुर्थी आली तर तेव्हापासून तुम्ही उपायाला सुरुवात करू शकता. दिवा तुम्ही सायंकाळी 6:30ला लावला, 7:30ला लावला किंवा 6 वाजता लावला तर तुम्हाला एकच टायमिंग ठेवायचं आहे, सकाळचं किंवा संध्याकाळचं. पण 5-10 मिनिटं इकडं तिकडं झाले तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. फक्त जास्त वेळ आपल्याला जाऊन द्यायचा नाही. ज्या वेळेमध्ये उपाय केला आपण त्या वेळेमध्येच आपल्याला ही सेवा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि टायमिंग जे आहे तर ते तुम्हाला मात्र फिक्स ठेवायचं आहे. दिव्यामध्ये आपण ज्या वाती वापरलेल्या आहे, काळी मिरी वापरलेली आहे, तर ते साहित्य आपल्याला दिव्यामध्ये टाकलेलं आहे. तर ते 21 दिवसाचं संपूर्ण साहित्य जेवढं काही साचेल जमा होईल तर ते एका डबीमध्ये, डब्यामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये साठवून ठेवायचं आहे. 21 दिवसानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा मातीमध्ये विसर्जित करायचं आहे. अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे. प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपाय सोपा आहे परंतु परिणाम छान आहे. करून बघा आणि कोणतीही सेवा मनापासून केलेली सेवा आपण जी करतो तर ती नक्कीच भगवंतापर्यंत पोहोचते. आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, संकट नाशन आहेत आणि दुःखहर्ता देखील आहे, बुद्धीचे देवता आहे. गणपती बाप्पांची आपण जर मनापासून सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे जे आहेत तर ते लाभ जे आहेत तर ते मिळत असतात. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.